आसनगाव बाजारपेठेतील नवीन रस्त्याची पहिल्याच पावसात दुरवस्था. शहापूर तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायतीला शहापूर तालुक्यातील श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळखले जाते. मात्र गावातील मुख्य बाजारपेठेतून जाणाऱ्या जुन्या मुंबई नाशिक महामार्गाच्या नूतनीकरणाचे काम नुकतेच जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनीने पूर्ण केले. परंतु काल झालेल्या मुसळधार पावसात जय भवानी चौक परिसरातील रस्त्याचे डांबर वाहून गेले असल्याने फक्त खडीच शिल्लक राहिली आहे. यामुळे या कामाच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आसनगाव परिवार हॉटेल ते आसनगाव जुना रेल्वे फाटकापर्यंत सुमारे दोन किलोमीटर लांबीच्या या रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम O P R M C योजनेअंतर्गत मंजूर झाले होते. शहापूर तालुक्यातील प्रमुख नवीन रस्त्यांसाठी शासनाने पं पंचावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करून हे काम जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनीला सोपवले होते. परंतु आसनगाव जीवदानी मंदिर ते आसनगाव जुने रेल्वे फाटक या मार्गावरील रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे या रस्त्यावरून आसनगावच्या मुख्य बाजारपेठेची मोठी वाहतूक होते. काल झालेल्या मुसळधार पावसाने या रस्त्याच्या निकृष्ट कामाची पोलखोल केली. पहिल्याच पावसात डांबर वाहून गेले आणि रस्त्यावर खड्डे पडण्यास सुरुवात झाली. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. आणखी गंभीर बाब म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मंजूर झालेल्या या रस्त्याचे काम दीड वर्षानंतर पूर्ण झाले. यात सोलिंग किंवा पिचिंग न करता जुन्याच रस्त्यावर केवळ डांबराचा एक थर टाकण्यात आला. त्यामुळे कामाच्या टिकाऊपणावर आणि गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याबाबत संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित चौकशी करून नागरिकांना दर्जेदार रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी परिसरातून होत आहे. Vicharmanthan news, Prashant Gadge, Asangaon.